हॅलो, मी पल्लवी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स, तुम्ही मजेत आणि मजेतच राहा. तर आत्ता आलेला आहो विवाला, आम्ही तिघं आलेलो आहोत. आणि मी तुझं काय म्हणणं आहे?
काय?
काय फ्रीजला म्हणतो की किती दिवसात ना भेटलोय म्हणे फ्रीज. हे बा इकडे निमिष आणि निमिष. आणि तुम्हाला सांगते, एवढा राडा पडलेला आहे, खूप सारं काम आहे. किचन पूर्ण आता स्वच्छता करायची आहेत बघा. पूर्ण घरच स्वच्छ करायचं, किचनच सोडा, पूर्ण घरच स्वच्छता करायचं आहे. तर इकडे बघा, हे बघा, सोफा वगैरे आलेला आहे. तर इकडे बघा, सोफा वगैरे दिसतोय तुम्हाला. आता आमचा तनिष पण मला काम करू लागणार आहे, निमिष पण करू लागणार. तिथं काय काढलं रे तनू? काय काढले ते? कुणी काढलं? तर सुरुवात केलेली आहे किचनपासून. सगळे किचनमधली स्वच्छता करून घेणार आहे, कारण की काय माहिती आहे का तुम्हाला, हे जे काय आम्ही इंटेरियरला सांगितलेलं होतं ना, त्यांनी केलेलं होतं 2 वेळा, बट नंतर आणखी प्रचंड असं घाण झालेलं आहे. त्याला आपण काहीच करू शकत नाही बघा. असं बरंचसं काही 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 राहतंच आणि आपल्याला ते करावंच लागतं. आणि स्वतः ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस मनाला एक समाधान असतं. हसत खेळत काम करायचं पटकन होतं. आता तर तुम्हाला सांगायचं झालं तर हे काय माझ्या आयुष्यात पहिल्यांदा असं करते असं नाही आहे. लग्न झाल्यानंतर पण सगळं साहित्य असंच पडलेलं होतं. तेव्हा तर मी आईच्या इथं असताना काहीच काम करत नव्हते, पण तिथे त्यावेळेस नवीन लग्न झालं तर पॉसिबल झालं म्हटल्यानंतर आता तर होणारच ना. आता तर माझे हे 2 वाघ आहेत बघा, मदत मला करतात, सगळं मदत करतात बघा मुलं. आणि अमोलचं काय झालेलं आहे की त्यांनी बरीचशी कामं बाहेरची केल्यामुळे त्यांना घरात करायचं नाही आहे काम. त्यामुळं आता आम्ही तिघंच हे सगळं काही स्वच्छता करत आहोत. धूळ साठलेली आहे प्रचंड अशी, ते धूळ सगळी साफ करून घेत आहोत. आणि त्यानंतर एक एजन्सी बघितलेली होती आम्ही स्वच्छतासाठी, काय क्लीन करण्यासाठी. तिथे एवढी मोठी फसवणूक झाली आमची. त्यांना आम्ही बोलवलं, ते आले आणि फर्निचर ज्यावेळेस ते साफ करायला घेतलं त्यावेळेस त्या फर्निचरवरचा ते का कसलं लिक्विड केमिकल वापरला I don't know, but तिथे असं फर्निचरचा कलर थोडासा गेला. त्यामुळं मग मुलांचे पापा म्हणले की हे काही बरोबर नाही, आपण केलं एवढं, पण ते कलर जर जात असेल त्यांचं कोणतं हा एकदम कसलं डेंजर केमिकल होतं देव जाणे, की त्याने आपलं हेच झालं नाही पटकनी. त्यामुळे आम्ही ते कॅन्सल केलं, चला म्हणलं. आणि साध्या खरं सांगू का, फर्निचर फक्त साध्या पाण्याने पुसून घ्यायचं. वाटलं तर तुम्हाला त्यामध्ये डेटॉल वगैरे घालू शकता. अगदी साधं लिक्विड, नाही तर आपलं हँडवॉशचं लिक्विड घातलं तरीसुद्धा आपलं फर्निचर लाँग टर्म टिकतं पण आणि जास्त छान शाईनमध्ये राहतं. कारण मी ह्याच्या आधी जसं लग्न झालं आहे ना तसं म्हणजे फर्निचर घरामध्ये आहेच, म्हणजे तिकडच्या घरी जुन्या घरी तुम्ही पाहिलेलंच आहे. तो माझ्या लग्नाच्या आधीच ते फर्निचर वगैरे करून घेतलेलं होतं.
तर तुम्ही खरं सांगते, एकदम साधं कोणतंही केमिकल म्हणतात ते घरगुती केमिकल वगैरे, पण किती पण काही म्हणा, पण त्यामध्ये काही ना काही असतं की आपलं एवढं महागाचं आपण फर्निचर करतो आणि ते खराब होतं. त्यामुळे शक्यतो तरी लिक्विड हँड वॉश किंवा आपलं भांड्याचं लिक्विड असतं ते 2-3 ड्रॉप घालायचं मस्तपैकी. आणि मी तर बघा इथे अगदी थोडासा निरमा घातलेला आहे बघा, म्हणजे एक चमचा पण धड घातलेला नाही आहे, थोडा निरमा घातलेला आहे, कारण धूळ आहे थोडीशी छानपैकी पुसून निघेल ह्यासाठी. तर तुम्ही शक्यतो तरी असंच हे करत जावा. आपण खूप म्हणतो की नाही काय होत वगैरे, ते लोक विकणारे पण सांगतात, पण तुम्ही खरं सांगते विश्वास ठेवू नका. मला असं 2-3 वेळा अनुभव आलेला आहे. आधीचं जिथं आता मी राहते ना त्या घरात पण मला अनुभव आलेला आहे फर्निचर खराब. मग एवढा आपण खर्च करून का उपयोग ना, जर ते फर्निचर जर कलरच जर उडत असेल तर. तर त्यामुळे तसं आम्हाला इथं झाल्यामुळे आम्ही त्या एजन्सीला थोडंसं आम्ही ईमेल वगैरे पण केलं, थोडंसं रूडली पण बोललो, कारण की ज्यावेळेस आपलं बघा एवढं मेहनतीचा पैसा आपण ह्यामध्ये घालतो, असं काय आपल्याकडे 2 नंबर पैसा नाही ना कसला ह्याचा नाही आहे, त्यामुळे वारस आलेला पैसा नाही आहे, आपल्याला जे आहे ते कष्टाचं आहे. त्यामुळे आपल्याला हे जे काय आहे ना आपण खूप विचार करून हे करतो बघा. त्यामुळे हे ते आमचं मस्तपैकी आम्ही स्वतःच करायचं ठरवलेलं आहे आणि सगळ्यात जास्त ताण आमच्या तिघांवरतीच पडला, कारण की अमोलचं होतं मी बाहेर करतोय घरात नाही करणार, त्यामुळे ते आणि इकडे चालू होतो तो असं कर तसं कर, हे चालू होतं मुलांचं. तर बघा आत्ता किचनचं सगळं काम झालेलं आहे, म्हणजे मला वाटतं 1-1.5 तास लागला असेल ना तनिष, पूर्ण किचन साफ झालेलं आहे. तनिष हे काढायचं रे तुला सांगते, ओटी सगळं बबल काढून हे तर ठेव पहिलं ओटीची उचलून, मग सगळं काढून टाकते आणि तिथलं पुसून घ्यायचं आहे. तर हे बघा पूर्ण किचन साफ सुथरा झालेलं आहे, पूर्ण क्लीन झालेलं आहे. ओटीची तन्न मला ते बबल काढून टाक तिथलं, आणि तनु बबल काढून टाक.
इथं ओलं कसं झालं?
निमितचं काय चाललंय?
इथं कसं ओलं झालं?
तुम्ही आता सर पाण्यात बुडवू नको, कापड बुडवून दिलं ऑलरेडी. काय सार सार बुडवत बसू नको, चल ती पुसून घे.
घेतलं.
ती वरचं काय आहे हात ठेवलं आणखी?
ते स्क्रूड्रायव्हर.
कुठे हे काय ठेवलेलं आहे आमच्या घरात आता सध्या. साफ करून घे सगळं, पहिला वरचं पुसून घे निमिष. निमितचं इथं काम चालू आहे. बघ निमिष इकडं, निमितची रूम. काय म्हणलं पिल्लू? कटर आहे बघ हात, हो घ्या आता कटर. सावकाश हा, ओटीजीला हे होईल. पापा कुठे गेले रे? चला काय निमिष ती बेडरूम पुसून घेते, थोडा कचरा साफ करते मी आता. चला पूर्ण किचन साफसुथरा मस्तपैकी झालेला आहे. तर झाडू मारून घेणार. बघितलं ना कचरा किती पडलेला आहे. जर तुमच्याशी जास्त शेअर केलं, कारण की हे शेअर करणं खूप खूप गरजेचं होतं. किचनची टिप्स, किचन कसं मेंटेन करते, kitchen tour, home tour, bedroom tour कशा पद्धतीने केलेलं आहे, सगळं काही मी तुमच्यावर शेअर करणार आहे. नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा. आणि आणखी एक गोष्ट तुमच्या शेअर करायची आहे, पण ह्या ब्लॉगमध्ये नाही, कारण की एक सिक्रेट गोष्ट आहे. आम्ही जी एक चूक केलेली आहे ती चूक तुम्ही कोणी करू नये हे माझी इच्छा आहे खरं तर, कारण प्रचंड असं हे झालेलं आहे. त्यामुळं हे जरा मी तुम्हाला पुढच्या एखाद्या ब्लॉगमध्ये शेअर करेन. जर कोणी इंटरेस्ट ऐकायला असेल तर मला कमेंट करून सांगा. तर डायनिंग टेबल आणूनच ठेवलेला होता. आता इथे मुलांचे पापा आणि मुलं मस्तपैकी इथे हेल्प करत आहेत आणि भारी वाटतं बघा सगळे मिळून काम करताना. पटकन काम कधी होतं हे समजत नाही, त्यामुळे इथे चालू आहे. आता माझं पूर्ण डायनिंग टेबलचं तिथलं निमिष पुसून घेत आहे आणि निमिषला काही व्यवस्थित जमत नाही म्हणून मुलाचे पापा म्हणतात तू पुस ना, त्यांना काय सांगतेस म्हणून मग मी इथं नंतर पुसून घेत आहे. मुलांना सगळ्या गोष्टी शिकवल्या पाहिजे असं मला पर्सनली वाटतं. त्यामुळे मुलगा मुलगी न बघता मुलांनासुद्धा सगळं काम आलं पाहिजे. स्वयंपाक, सगळं घरातली कामं जे काय आपण लेडीज करतो ते सगळी कामं मुलांना आली पाहिजे, कारण पुढच्या फ्युचर पिढीमध्ये मुलं मुलगी असं काही राहणार नाही. जिथं मुलं शिकतील सगळा स्वयंपाक बियपाक तर तिथंच मुली पण लग्नाला तयार होतील असं वाटतं. आणि मुलीला सुद्धा सगळं आलंच पाहिजे, जसं कमवण्यापासून सगळं स्वयंपाक वगैरे आलंच पाहिजे. पहिला फक्त मुली स्वयंपाक करायच्या आणि मुलं काम करायचे, पण आता तसं होणार नाही. मुली पण काम असेल तर सुना करून घेणार आहेत लोकं. असं बरंचसं काही चेंजेस होणार आहे. त्यामुळे मुलांना सगळं काही शिकवण्याचा माझा इथं प्रयत्न असतोच की आपल्याला जेवढं होतं तेवढं मुलांना शिकवायचं असं मी ठरवलेलं आहे. तर बघा आता इथे डायनिंग टेबल वगैरे व्यवस्थित सेट आमचा होत आहे. आणि डायनिंग टेबलचं एका हे झालेलं आहे, ते पण पुढे सॉल्व्ह होणारच आहे, तुम्हाला ते पण शेअर करेन. ते टेबल वगैरे लावलेला आहे. त्यानंतर आता आम्ही आणणार आहोत चेअर. मी चेअर घेऊन ये.
इकडं आलाय हा.
या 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 या.
हे
कामच काम.
आता जरा नाही नाही, टेप नाही घ्यायला लागेल, थांब.
निमिष काढतोयस ना?
5 इंच.
मी म्हणते टीव्हीच इकडे ठेवूया का ते टीव्हीच उचलून, म्हणजे हॉल तर ॲटलिस्ट डन होऊन जाईल.
काहीतरी वेगळंच झालं. मलाच कळलं. इकडं 6 इंच आहे.
काय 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 काय
ते राहू दे.
इकडे फ्रेंड्सला दाखव किती कचरा झालाय तिथला. हे बघा <laughs> कसलं कचराच कचरा झाला इकडे.
4 इंच. तू खालचा बेस धर.
पहिले त्याला बघ आहे आहे चल.
तर बघा आत्ता इथे डायनिंग टेबल वगैरे लावून ठेवलेला आहे
हा, कसं आहे ते?
आणि बसलेले आहे मी. तिकडे त्या तिघांचं चालू आहे काहीतरी.
स्क्रूड्रायव्हर आपल्याकडे आहे. आपल्या इथे होता ना स्क्रूड्रायव्हर.
निमिष, काय करायला आता तू? मला नाही माहिती, तर असेल ना.
आणि जास्त प्रेशर टाकू नको त्या बटनला.
तनू, ही मंदिरात साफ केलं का सगळं तू?
हो. अरे बाळा, हे बघ.
काय?
इथं या हॉलमध्ये सेट लिहिलं.
हो, त्या हॉलमध्ये माहिती आहे मला.
काय?
त्या हॉलला रीच कर.
काय झालं? तर बघा आत्ता आलेले आहे घरी, 7:15 वाजलेत. आमची इथली एक तर लिफ्ट पण बंद आहे. चलत चलत आली बघा पायऱ्यानी. आणि चला आता फ्रेश वगैरे होते, कपडे वगैरे चेंज करते. आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. भेटूया मग आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye, good night.